माझे नाव माधुरी जाधव. मी फलटणवरून आलेले आहे. मी एक फार्मासिस्ट आहे, सायन्सची स्टुडंट आहे. मी फक्त बाबांकडे त्यांचे व्हिडिओ बघून आले. एक्झामच्या पिरियडमध्ये मी त्यांचे स- एक पेपर व्हायचे त्यांचा मी दररोज व्हिडिओ बघायचे, कारण मी तीन वर्ष झालं मला एक अ, थोडंसं बाहेरच्या गोष्टींचा त्रास आहे, वाईट शक्तीचा. अ, या याच्यासाठी उपाय करण्यासाठी मी देवऋषी, ब्राह्मण, ज्योतिष जे जे होते घरचे सांगतील, मित्रमैत्रीण सांगतील, ते सगळे पर्याय करून पाहिले. सगळं अ, सगळे एकच सांगायचे, तुम्हाला काहीतरी भूत लागले, कसली वाईट शक्ती आहे. आणि सगळेजण मला घाबरून साईडला व्हायचे, म्हणायचे की नको कॉन्टॅक्ट नको ठेवायला. आणि जे मला मदत करेल त्याला सगळ्यांना प्रॉब्लेम व्हायचा. तर मला मग स्वतःला असं वाटायचं की मीच स्वतःपासून लांब राहिले तर हा प्रॉब्लेम होईल. तर असं करत करत एक दोन वर्ष झाले. अं, अं, दोन तीन जणांनी मला कोणी अं, दीड लाख सांगितले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, कोणी बारा लाख सांगितले. तर मला या म्हणजे अंधश्रद्धा ह्या गोष्टींवर अं, म्हणजे पटतच नव्हतं ते. पण घरच्यांच्या घरच्यांमुळं मी त्या गोष्टीसाठी तयार झाले. बाबा तुम्हाला माझा प्रॉब्लेम क्लिअर होतोय तर बघा, तुम्ही पैसे घालवा. आणि याच्यापूर्वी मी अं, गुरु गुरुदत्तांची भक्ती करायची, एक सत्संग म्हणून ते अटेंड करायचे. पण जसं मी ते बंद केले लॉकडाऊन पासून, ते वाईट शक्ती माझ्यापाशी परत यायला लागल्या. मग असं करत करत मला मानसिक त्रास, माझा टाइम, पैसे ह्या तिन्ही गोष्टी खूप हे झालं. आणि मग मी यूट्यूबला सर्च करायला लागले काय उपाय करायचे. असं करता करता अं, पै- अं, ज्योतिषशास्त्र बी यूट्यूबला बघायचे, पत्रिका वगैरे सगळं काढलं, ते पितृदोष सांगितले. पण मला तरी वाटायचं की माझा प्रॉब्लेम नाही, वेगळंच काहीतरी आहे, कोणी करणी केले का भूत लागले ह्याच्यावर. पण म्हणजे मी त्या पूर्व त्या अंधश्रद्धेमध्येच गेले मी पण. ते लिंबू, ते उतारे, ते सुद्धा सगळे केले. आणि मग अं, परत परत मग अं, एकदा सरांचे मी व्हिडिओ पाहिले आणि त्याच्यावरतीच मी इथे आले. एक चार दिवसापूर्वीच मी सगळा प्रॉब्लेम सांगितला फोनवर आणि मग ते लगेच म्हटले या. असं बोलले नाही की आम- मला एवढे पैसे लागतील, असं काही नाही. <laughs> कारण कुठं गेलं तरी पैशांचाच प्रॉब्लेम आहे. पहिल्या बारा लाख सांगितले. मी तर म्हटलं शॉकच झाले, म्हटलं बारा लाख म्हणजे नक्की काय, कसलं भूत आहे माझ्या अंगावर. आणि मी जास्त मी म्हणजे स्टेज डेअरिंग म्हणजे मी पहिल्यांदाच बोलते असं पब्लिकमध्ये, जास्त करून कॉलेजमध्ये सेमिनार वगैरे अटेंड केलेत. माझी पण खूप इच्छा होती की मी टीचर व्हावी. आता डिप्लोमा झालाय, बी फार्मला काय घरचे शिकवून देत नाहीत. पहिली डिग्री झालेली माझी इंजिनिअरिंगमधून, पण ह्या प्रॉब्लेममुळे ते पण शिक्षण माझं राहिलं होतं. आणि मी अध्यात्माच्या मार्गाला मी दे- गेले दहा ते बारा वर्ष आहे. पण सध्या माझा जो अ, देवाशी जे अ, असतं ना आपलं नामस्मरण वगैरे, त्याच्यामध्ये खंड पडला होता एक दोन वर्ष. त्यामुळे परत त्या वाईट शक्तींचा पर परत प्रभाव व्हायला लागला. त्यामुळं अ, ह्या जगात किती शिक्षण झालं, काही झालं तरी देव हा असतो. खूप नास्तिक लोक आहेत. माझे आई वडील ह्याच्या अपोजिट आहेत. मी त्यांना एक शब्द बी सांगितलं नाही, फक्त वडिलांना सांगितलं. पैसे मी ह्यांना पे कसे केलेत, लाडक्या बहिणीचे आलेले पे करून आले, पैसे सुद्धा मागितले नाही, कारण मला अध्यात्म आवडतं आणि मी त्यासाठी आले. ठीक आहे, धन्यवाद. आता प्रयत्न हेच करते की माझे आता मी गुरु म्हणजे मला ह्यातून सोडवतील, त्यांच्याच चरणाशी राहील आणि परमेश्वरापर्यंत पोहोचायचं, गुरुशिवाय जाऊ शकत नाही. Thank you, धन्यवाद.